आता मी जी कविता वाचून दाखवणार आहे तिचं नाव आहे अद्वैत. अद्वैत म्हणजे जिथे द्वैतच नाही, मी तूपणा नाही, तेच ते अद्वैत. आणि ब्रह्मांडाचंही असंच आहे, सगळं काही ब्रह्मांडात ते सामावलेलं आहे आणि आपलं आयुष्यही खरं म्हणजे तसंच आहे. म्हणून मी ही कविता लिहिली आहे, अद्वैत. हा आयुष्याचा डाव जगावेगळा राव, हा आयुष्याचा डाव जगावेगळा राव, आपणच मांडावा तोच, आपणच मांडावा तोच, आपणच खेळावे त्यास, आपणच खेळावे त्यास. आपलाच भिडू आपण, आपलाच भिडू आपण, भिडून जावे त्यास. आनंदात खेळावा हा खेळ, आनंदात खेळावा हा खेळ, अनुभवाचा घालावा मेळ. खेळ खेळावा मस्तवाला जैसा, खेळ खेळावा मस्तवाला ऐसा, हरण्या जिंकण्या पलीकडचा, हरण्या जिंकल्या पलीकडचा, रोज रोज नव्या नाविन्याचा, रोज रोज नव्या नाविन्याचा, ईश्वराचा हाच तर साचा, ईश्वराचा हाच तर साचा, अद्वैतला अद्वैतातल्या द्वैताचा. हे जे अद्वैत आहे त्यातनंच हे द्वैत निर्माण झालं आहे आणि तेच आपण जगतोय. आणि म्हणूनच मजा वाटते ईश्वराच्या ह्या खेळाची की आपणच आपला भिडू होतोय, आपणच खेळ मांडतोय आणि आपणच तो खेळतोय. अशा प्रकारे मला भावलेली ही कविता आहे अद्वैत. तुम्हाला कशी वाटली सांगा. सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.